तिथं आमच्या इथं ते हे अं, मुसलमानाचं काय म्हणतात दर्गा, हम्म.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या सर्व पुढाऱ्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी एका जिद्दीने महाराष्ट्रामध्ये राजन क्षीरसागर यांना उभं करून ही जागा लढती जिंकून आणायची या निश्चयाने कामाला लागलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राच्या पक्षाला त्यांनी कामाला लावण्याची जिद्द दाखवली.
दर्ग्याला कोणाची संत चादर बळी बळी गेला तर ते काय ते जास्त
कॉम्रेड राजन क्षीरसागर यांचा माझा परिचय ते औरंगाबादला विद्यार्थी दशेपासून माधुरी तयारी ते असल्यापासून आहे.
कुर्बानी कुर्बानी.
त्यामुळे त्यांच्या अनेक संघर्षामध्ये मी त्यांचा सहकारी आहे, साक्षीदार आहे. त्यामुळे मी काही गोष्टी त्यांच्याबद्दल सांगणार नाही. त्यांचा इतका सक्षम उमेदवार पूर्ण महाराष्ट्रात नाही या लोकसभा निवडणुकीमध्ये असं जर म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. परंतु आपल्या देशामध्ये उमेदवाराची लायकी बघून मतं मिळत नसतात. त्याच्यामध्ये भल भलते क्रायटेरिया असतात, जात असतो, धर्म असतो, पैसा असतो, काय काय गोष्टी असतात. या सगळ्याला पुरून उरण्याची शक्ती निर्माण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपल्या सगळ्यांची. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना कामाला लावणं आणि आपण कामाला लागणं हे महत्वाचं आहे. आपल्याला कामाला लावणं हे नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी केलं पाहिजे आणि कामाला आपण लागलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे म्हण अशी आहे की घोड्याला नदीपर्यंत नेता येतं आणि पाणी दाखवता येतं, पण पाणी प्यायचं की नाही ते घोड्यानी ठरवायचं. नियोजन करून कार्यकर्त्यांनी कुठे जावं हे ठरवता येईल, पण कार्य नियोजन केल्यानंतर कार्यकर्त्यांनी तिथे गेल्यानंतर काय करायचं कार्यकर्त्यांनीच ठरवलं पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्ते सक्षम असले पाहिजे. लोक आपल्याला काय काय प्रश्न विचारणार आहेत त्याची आपण त्याला उत्तर द्यायची तयारी ठेवली पाहिजे. पहिला प्रश्न लोक असा आपल्याला विचारणार आहेत की तुम्ही इंडिया आघाडीमध्ये आहात ना, मग इंडिया आघाडीचा तुम्ही पार्ट असताना राजनची सीट का उभी केली असा प्रश्न विचारणार. आपण काय म्हटलं पाहिजे? बीजेपी हरवली पाहिजे, बीजेपी हरली पाहिजे. का हरली पाहिजे? कारण बीजेपी ही घटना गुंडाळून ठेवून श्रीमंतांचं काम करतीये आणि गरीब शेतकरी कामगारांना त्रास देतीये आणि देशाच्या लोकशाहीला नख लावतीये, नरडत खून करण्याचा प्रयत्न करतीये, म्हणून बीजेपीला हरवलंच पाहिजे. म्हणून ती जबाबदारी आमच्यावर आहे. परंतु बीजेपी गेल्यानंतर जे लोक येणार आहेत ते तसंच करणार नाहीत, त्या त्याच पद्धतीने वागणार नाहीत, याची खात्री करण्यासाठी आम्हाला काहीतरी अंकुश ठेवायला पाहिजे. आणि तो अंकुश म्हणजे मर्यादित शक्ती का होईना परंतु डावे पक्ष निवडून आले पाहिजेत. म्हणून देशामध्ये सत्तर ते ऐंशी डावे पक्ष खासदारकीच्या जागा लढत आहेत, सगळ्या जागा लढत नाहीत, हे आपण पहिल्यांदा सांगितलं पाहिजे. कारण का तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा काँग्रेस डाव्या पक्षांवर अवलंबून होती तेव्हाच त्यांनी काही चांगले निर्णय घेतलेले आहेत. एकोणीसशे अडुसष्ट साली जेव्हा काँग्रेस दुभंगली आणि इंदिरा काँग्रेस निर्माण झाली तेव्हा कम्युनिस्ट पक्षाचे सव्वीस खासदारांच्या पाठिंब्यामुळे या देशामध्ये देशाला लुटणाऱ्या संस्थानिकांचे तनखे बंद झाले आणि या देशामध्ये बँकांचं राष्ट्रीयकरण झालं आणि ज्या बँकांमध्ये कधी शेतकरी जात नव्हता, रिक्षावाला जात नव्हता, त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला बँकेमध्ये प्रवेश मिळाला. आणि जे बँकेची ज्या खा बँका ज्या होत्या फक्त शहरात होत्या, त्या गावागावामध्ये बँका पसरल्या. हे कम्युनिस्ट पक्षामुळे झालं. कोळसा खाणीचं राष्ट्रीयकरण झालं, इन्शुरन्स कंपन्यांचं राष्ट्रीयकरण झालं. हे सगळं कम्युनिस्ट पक्षामुळे भांडवलदारांच्या नफेखोरीला अंकुश बसला, हे कम्युनिस्टांनी काम केलं. नंतर जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव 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 साली काँग्रेसच्या पाठिंब्याने जेव्हा इंद्रजित गुप्ता हे होम मिनिस्टर झाले होते आणि चतुरानंद मिश्रा हे
कृषी मंत्री.
अन्नमंत्री झाले होते, तेव्हा पहिल्यांदी शेतकऱ्याला शंभर रुपयापेक्षा जास्त किमान भाव वाढून मिळाला. तोपर्यंत दहा रुपयाने पंधरा रुपयाने वाढून मिळायचा. तीनशे रुपयाचा एकदम चारशे दहा रुपये झाला. त्याचं कारण चतुरानंद मिश्रा हे शेतकऱ्यांच्या मागणींशी संबंधित होते. आणि त्याचबरोबर पीक विमा योजना, ज्याच्याबद्दल राजन खूप काम करतोय, ती पीक विमा योजना आणण्याची संकल्पना देखील चतुरानंद मिश्रांनी मांडली होती, हे आपण लक्षात घेतलं. याच्यानंतर दोन हजार चार साली जेव्हा वाजपेयी सरकारचा इंडिया शायनिंगचा पराभव झाला आणि मनमोहन सिंग मुख्य प्राईम मिनिस्टर झाले, तेव्हा देखील साठ कम्युनिस्ट खासदारांनी आग्रह धरल्यामुळे आदिवासींना जंगल जमीनचा कायदा झाला. शेतकऱ्यांना एकाहत्तर हजार करोड रुपयाची माफी मिळाली. गावामधल्या शेतमजुरांना काम मिळावं म्हणून मनरेगा पूर्ण देशभर लागू झाली. जनतेची शक्ती वाढावी म्हणून जनतेला माहितीचा अधिकार मिळाला. आणि त्याचबरोबर कम्युनिस्टांनी आग्रह धरल्यामुळे पाच किलो धान्य कमी दरात देण्याचं, म्हणजे दोन रुपये आणि तीन रुपये देण्याचा कायदा पार्लमेंटनी हक्क म्हणून पास केला. आज मोदी पाच किलो धान्य देतोय तुम्हाला, हा काय उपकार करत नाही, तो या देशाच्या पार्लमेंटचा कायदा आहे. फक्त मोदींनी काय केलेलं आहे
मी देतो.
की मी देतोय आणि म्हणून फुकट देतो असं त्यांनी जाहीर करून टाकलं.
हा बोल ना.
परंतु पार्लमेंटचा कायदा असल्यामुळे मोदी मोदी काय कुठलंही सरकार असेल, जोपर्यंत तो पार्लमेंटचा कायदा आहे तोपर्यंत पाच किलो धान्य द्यावंच लागणार आहे हे तो सांगत नाही.
हा बोल ना.
मोदी सरकार का पाडलं पाहिजे याची तर कारणं पन्नास आहेत. शेतकरी आंदोलन करतायत, कामगार आंदोलन करतायत, थापा मारण्यात हा पटाईत आहे.
हा का म्हणजे
शेतकऱ्यांची उत्पन्न दोन दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करण्याचं आश्वासन होतं त्याचं, एका शब्दाने त्याच्याबद्दल बोलत नाही.
कर ना नीट.
मोदी की गॅरंटी म्हणतो, काय काय झालं त्या गॅरंटीचं?
कार्यक्रमात.
नोटबंदीसाठी सुप्रीम कोर्टचे जजेस म्हणतायत की काळा पैसा पांढरा करण्यासाठी नोटबंदी आणली, हे आपण म्हणत नाही, सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतोय. तेव्हा मोदी हा कोणाची सेवा करतोय आणि कोणासाठी काम करतोय आता सगळं स्पष्टपणे जाहीर झालंय. पण हे करताना तो देशामध्ये देशाचं वाटोळं करतोय. मणिपूरमध्ये सगळ्या जगात हिंडतो, विश्वगुरु म्हणतो स्वतःला, पण मणिपूरमध्ये हिंमत नाही जायची. चार महिने झाले अजून मणिपूरमध्ये पाऊल ठेवलेलं नाही.
दोनशे पेक्षा जास्त माणसं मेली, अनेक स्त्रिया मेल्या, बलात्कार झाले त्यांच्यावरती, पण मोदींची काही हिंमत नाही तिथे जाऊन बोलायची. तेव्हा हे मोदी सरकार जे आहे ते देशभर अशाच पद्धतीने देशाची वाटणी करण्याचा प्रश्न करतो. त्यामुळे मोदी सरकार पाडलंच पाहिजे ह्याबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्षाची खात्री आहे. म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणतो की भाजप सरकार हे देशाच्या जनतेसाठी घातक आहे, ते सरकार गेलंच पाहिजे. आणि ते जाण्यासाठी फक्त आम्ही डावे पक्ष एवढे सक्षम नाही आहोत, म्हणून इतरांना बरोबर घेऊन आम्ही हे सरकार पाडतो. पण इतरांना बरोबर घेणं म्हटल्यानंतर इतरांनी योग्य रस्त्यावर राहण्यासाठी आमचीही काही लोक निवडून आलेच पाहिजेत. आणि विशेषतः राजन क्षीरसागर सारखी मंडळी जर निवडून आली तर जनतेशी संत संबंध असतो, जनतेशी जे प्रश्न असतात त्याच्याशी ते निगडीत असतात. कायदा आणि कायद्याची माहिती राजन क्षीरसागरना जेवढी आहे, म्हणजे निवडून न येता त्यांनी सरकारला अनेक ठिकाणी वाकवलेलं आहे. रिलायन्सला त्यांनी धडा शिकवला इन्शुरन्सच्या बाबतीत, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. किती लोकांना माहिती आहे की गोदावरीमध्ये राजन क्षीरसागरांच्या कायद्याच्या ज्ञानामुळे आणि त्यांनी संघर्ष केल्यामुळे आपल्या गोदावरीमध्ये पाणी मिळ येत आहे. गोदावरीमध्ये वरनं पाणी सोडायचंच नाही असं नगरच्या आणि नाशिकच्या पुढाऱ्यांनी ठरवलं होतं, परंतु राजन यांनी हायकोर्टात केस जिंकल्यामुळे आदेश आलेला आहे सरकारला की पाणी सोडलंच पाहिजे, म्हणून पंधरा ऑक्टोबर नंतर सगळ्या धरणात समान पाणी आणण्यासाठी म्हणून पाणी सोडलं जातं आणि म्हणून आपल्याला पाणी मिळतं. हे राजन यांनी न निवडून येता केलेलं काम आहे. निवडून आलेला खासदार काय करतो? त्याला गोदावरीमध्ये पाणी केव्हा येतं आणि केव्हा जातं हे पण माहिती त्यांनी मला शंका नाही. म्हणून लोकांना विचारलं पाहिजे की ह्या खासदाराचे एकच गोष्ट चांगली केली त्यांनी, ते म्हणजे इतरांबरोबर इतरांसारखं उद्धव ठाकरेंच्या सोडून उडी मारली नाही भाजपबरोबर, एवढंच एक सोडलं तर बाकी त्यांनी काही केलेलं नाही. म्हणजे किती वर्ष तो त्या अंड्यावर बसणाऱ्या त्या अंड्यातनं काहीच बाहेर पडत नाही, अशा प्रकारची त्याची वागणूक आहे आणि म्हणून जनता त्याला कंटाळलेली आहे. पण बीजेपीचा धोका आहे म्हणून जनता कंटाळलेली असल्यानंतर त्या बीजेपीला मतं देऊ नयेत. फायदा एवढाच आहे की बीजेपीने असा एक मनुष्य इथे आणून बसवलेला आहे की तो परभणीचा नाही, परभणीच्या विकासाशी त्याचा संबंध नाही आणि जो इकडनं तिकडे उडी मारण्यात एक्सपर्ट आहे. म्हणजे आपल्या बरोबर तो दोन हजार तेराच्या निवडणुकीमध्ये होता, आठवतो ना तुला, क्रीडालॉसमध्ये होता, माझ्याबरोबर भांडून मला परभणीची जागा पाहिजे म्हणून भांडत बसला होता आणि अजून दहा जागा पाहिजे म्हणून भांडत बसला होता, एवढी माझी ताकद आहे वगैरे वगैरे असं म्हणत होता. आणि नंतर मग बीजेपीमध्ये गेला, परत बीजेपी सोडून शरद पवार बरोबर गेला आणि परत आता शरद पवार बरोबर असता असता परत बीजेपीमध्ये निघून गेला. म्हणजे उडी मारण्यामध्ये एक्सपर्ट असलेला मनुष्य आहे, हा परत उडी मारणार नाही याची गॅरंटी काय?
तेव्हा असे उडी मारणारे दलबदलू लोक राजकारणातनं फेकून दिले पाहिजे. तेव्हा परभणीच्या जनतेची परीक्षा आहे. कॉम्रेड, प्रश्न गंभीर आहे. मराठवाड्याचा विकास आणि मराठवाड्यासाठी पाणी हे फार महत्वाचं आहे. आज तुम्ही औरंगाबादपासून खाली निघालात तर मला वाटतं पूर्ण संपूर्ण मराठवाड्यामध्ये दररोज पाणी मिळणारं शहरच नाही. आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी पाणी मिळणारी शहर आहेत. पाणी नसताना पाणी मिळालं नाही तर मी समजू शकतो, पण धरणामध्ये पाणी आहे, पण ते पाणी देण्यासाठी जी धोरण लागतं जनतेला, जी नियत लागते ती सरकारकडे नाही आहे. आणि म्हणून राजन क्षीरसागर सारखे अभ्यासू लढाऊ व्यक्तिमत्व पार्लमेंटमध्ये असणं हे आजच्या काळासाठी अत्यंत आवश्यक अशी घटना आहे. आणि म्हणून आपण एका जिद्दीने गावागावात जाऊन प्रचार केला पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आपल्या अनुकूल आहेत. म्हणजे राजन यांना जी मदत मिळतीये आणि महाराष्ट्रातला जो पूर्ण पक्ष ताकद लावतोय त्याचा निश्चित परिणाम होणार. त्याचबरोबर सध्याचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्याबद्दल जी नाराजी आहे त्याचाही फायदा आपल्याला मिळू शकतो. आणि दहा वर्ष बीजेपीनी जी एक जनविरोधी सरकार चालवण्याची मोहीम केलेली आहे त्याच्यामुळे जनता बीजेपीला देखील कंटाळलेली आहे. या सगळ्या फायद्याच्या गोष्टी घेऊन आपण जर जनतेमध्ये गेलो तर आपल्याला मतं मिळू शकतात. फक्त विश्वास निर्माण केला पाहिजे की आम्ही एक असो का काही असो, आम्ही बीजेपीला हरवल्यानंतर जे सरकार येईल त्याच्यावरती अंकुश ठेवून जनतेचे प्रश्न सोडून घेण्यासाठी आम्ही सक्षम उमेदवारांना पाठवतोय आणि राजन राजन क्षीरसागर सारखा दुसरा सक्षम उमेदवार नाही. ही जिद्दीने आपण लोकांना पटवलं तर मी तुम्हाला सांगतो की लोक निश्चितपणे त्याचा विचार करतील. लोकांची लोकांवर विश्वास ठेवणं म्हणजे लोकशाही, लोकांना नालायक ठरवणं म्हणजे लोकशाही नाही. हे म्हणाले ते बरोबर आहे. लोकांना सक्षम करणं, लोकांना शहाणं करणं हे कम्युनिस्टांचं काम असतं. समृद्धी मार्गाचं उदाहरण मी देतो. इथे बसलेले Raju Desale किंवा आमचे भस्मे साहेब आमच्या आता माहिती बोलून गेले, ह्या सगळ्यांनी समृद्धीचा लढा लढवलेला होता. समृद्धीचा लढा लढवायचं जेव्हा ठरवलं तेव्हा दोन पर्याय होते. एक, समृद्धी मार्गाला विरोधच करायचा, परंतु आम्हाला माहिती होतं की त्याला विरोध करून फायदा नाही. मग आम्ही असं सांगितलं की समृद्धी मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जात आहेत त्यांना लुटता कामा नये. कारण या सरकारने धोरण काय ठेवलं होतं की आपण पार्लमेंटमध्ये जो कायदा पास केला होता दोन हजार चौदा साली, तेरा साली,
लँड ॲक्विजिशन ॲक्ट, अधिग्रहण काय?
जमीन शेतकऱ्यांची जमीन घ्यायची असेल तर कशा पद्धतीने घ्यायची याच्यासाठी काही कायदा केला होता. म्हणजे शहरातली जमीन असेल तर दुप्पट बाजारभावाच्या दुप्पट पैसे द्यायची आणि ग्रामीण भागातली जमीन असेल तर बाजारभावाच्या चारपट पैसे द्यायची, अशा प्रकारचा कायदा होता. तो कायदा गुंडाळून या समृद्धी मार्गामध्ये पन्नास हजार रुपये कोरडवाहू हेक्टरला आणि एक लाख रुपये बागायती हेक्टरला देण्याचं आणि दहा वर्षानंतर शेतकऱ्याला घेतलेल्या जमिनीच्या पंचवीस टक्के जमीन परत करण्याचं आश्वासन देण्यात आलं.
Land लँड पुलिंग
लँड पुलिंग नावाची गोष्ट होती आणि शेतकऱ्याला आश्वासनावर गुंडाळण्याचा प्रयत्न होता. अडीच ते तीन हजार कोटी रुपयापेक्षा सरकारला जास्त खर्च आला नव्हता. परंतु आम्ही आंदोलनात उतरलो, शेतकऱ्यांना सांगितलं की जोपर्यंत आम्हाला योग्य दाम मिळत नाही तोपर्यंत जमीन देणार नाही. आणि पर्यायाने चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना सरकारला द्यावे लागले.
द्यावे लागले.
ही कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आहे. समृद्धीला विरोध करत नाही, परंतु शेतकऱ्यांना लुटण्याच्या भूमिकेला आमचा विरोध आहे, हे ठासून सांगितलं पाहिजे. आणि तो विश्वास आज राजन क्षीरसागर यांनी निर्माण केलेला आहे. आणि म्हणून आपण ज्या ज्या मार्गाने समृद्ध, ज्या गावातनं जालन्याच्या किंवा परभणीच्या भागातून समृद्धी मार्ग जातोय तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की राजन क्षीरसागरचा विजय म्हणजे समृद्धी मार्गात तुम्हाला योग्य दाम मिळण्याची खात्री आहे, हे आपण स्पष्टपणे त्यांना समजून सांगितलं पाहिजे. राजनना मी एवढंच सांगेन की नियोजन चांगल्या पद्धतीने झालं. महाराष्ट्रातनं जे लोक येणार आहेत त्यांना कुठल्या गावात जायचं, कधी जायचं, कुठे सभा घ्यायची याची फारशी माहिती नाही. तर त्याच्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक दोन चार कार्यकर्ते त्यांच्याबरोबर तुम्ही जोडून घेतले पाहिजे. ते कोण जोडले जातील?